भारताचा स्वातंत्र्य दिन नाशिक शहरासह जिल्ह्यात उत्साहात साजरा होत असतानाच अनेक ठिकाणी ध्वजारोहण करीत स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. असाच आगळा वेगळा आणि उत्साहात नाशिकमध्ये नाशिक रोड, जय भवानी रोड, मनोहर गार्डन येथील क्लब हाऊसमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख मान्यवर मनपा PWD deputy engineer Nilesh Sali, घंटागाडी कर्मचारी तसेच क्लब हाऊस कमिटीचे सदस्य, रहिवासी, नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून ध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच घंटागाडी कर्मचाऱ्यांचाही सत्कार करण्यात येऊन त्यांना क्लब हाऊसकडून संसार उपयोगी वस्तूही भेट म्हणून देण्यात आल्या. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी मनपा PWD deputy engineer Nilesh Sali, घंटागाडी कर्मचारी सुनील लोखंडे, आत्माराम पवार, समाधान वेताळ, रोहित ताजनपुरे, मयूर चौधरी, सुनील काळे, मनोहर गार्डन क्लब हाऊस कमिटीचे चेअरमन के के कलानी, सेक्रेटरी आचल राजे, खजिनदार अजित कुडचीकर, सदस्य संदीप भंडारे, मनोज देशपांडे, अविनाश झोपे गाडे, डॉक्टर किशोर बच्छाव, मनोहर थावणी, अरविंद गुप्ता, हिरामन पवार, राजू गुप्ता आदीसह क्लब सदस्य, नागरिक, महिला उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.